आज मला खूप भूक लागलेली आहे, तर बघूया आजचा मेनू काय आहे. तर ही आहे गवारीची भाजी. मला गवारीची भाजी खूप आवडते. आमच्या इथं बुधवारचा आठवडी बाजार असतो, तर मी घरच्यांना सांगतोय की एक तरी गवारीची भाजी घेऊन या. गवारीची भाजी काही जण बटाटा घालून करतात, काही जण वाटप घालून करतात, काही जण खोबरं घालून करतात. खरं मोस्टली मला शेंगदाण्याचं कूट घातलेली गवारीची भाजी खूप आवडते. गवारीची भाजी खाल्ली की मला खूप छान वाटतं. आणि ही आहे ज्वारीची गरमागरम लुसलुशीत भाकरी. तर आणि बघूया काय काय जेवण बनवलंय ते. तर हे आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी. शेवग्यामध्ये प्रोटीन असतं, जे आपल्याला शरीराला उपयुक्त असतं. शेवग्यामध्ये कॅल्शियम असते, जे आपल्या हाडांसाठी मजबूत असते. शेवग्यामध्ये इतरही बरेच जे उपयुक्त पदार्थ असतात, ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. आणि हे आहे दही. हे घरी बनवलेलं दही आहे, विकत्रीचं दही नाही आहे. तर ह्या दह्यामध्ये सुद्धा प्रोटीन असतं आणि दही रोज खावं म्हणतात, कारण की दहीमध्ये चांगले गुड बॅक्टेरिया असतात, जे आपल्या गट हेल्थला चांगलं असते. आणि हा आहे पांढरा भात. तुम्हाला तर माहीतच आहे की मी भात खूप कमी खातो. तर अशा तऱ्हेने आपण आता खूप कडक भूक लागल्यामुळं जेवायला बसायचं आहे. तर पुढचा मेनू काय बघूया. तर दही नुसतं खायचं नाही, तर त्या दह्याबरोबर थोडी साखर घालायची दह्यामध्ये, नाहीतर थोडंसं मीठ घालायचं आणि दही खायचं, म्हणजे ते आपल्या पचायला हलकं होतं. आणि शेवटी काय, एक स्वीट डिश होती साखर दही खाल्ल्यामुळं. तर हा आहे आपला मेनू. Thank you.